गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत तो राघवाचा. समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोक यातील प्रथम श्लोकामध्ये गणेशाचं वर्णन करत असताना म्हणतात, गणेश जो सर्व गुणांचा ईश आहे, जो सर्व निर्गुणांचा मूळ आरंभ आहे, त्याला आणि चारही वाणीची मूळ आहे तिला नमन करू आणि मग श्री रामचंद्राचा जो अंत नसलेला मार्ग आहे त्यावर वाटचाल करू. म्हणजेच स्वामी म्हणतात, सुरुवात करत असताना ती मंगलचरणाने. आपण कुठल्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यापूर्वी इष्टदेवताचे स्मरण करून त्यांना वंदन करून मग शुभारंभ करतो. ही आपली संस्कृती आहे. समर्थ रामदास स्वामींनी देखील पहिल्या श्लोकात प्रथम श्री गणेशाला आणि नंतर वाणीची देवता सरस्वती हिला वंदन केले आहे. पहिल्या ओळीत सगुण गणेशाला त्यांनी सर्व गुणांचा देव असे संबोधले आहे. देव हे त्रिगुणाच्या पलीकडील म्हणजेच निर्गुण निराकार मानले जातात. दुसऱ्या ओळीत ते म्हणतात, हा गणेश म्हणजे निर्गुणाचे मूळ म्हणजेच देवादिदेव आहे. तेव्हा जो हा गणेश सर्व गुणांचा म्हणजे सत्व रज तम या त्रिगुणांचा आणि निर्गुणाचा मूळ आहे, त्याला आणि चारही वाणीची म्हणजेच परा म्हणजेच घोष, पश्यंती म्हणजेच ध्वनी, मध्यमा म्हणजे नाद आणि वैखरी म्हणजेच आकार अशा या चार वाणी किंवा वाचा आहेत. जननी असलेल्या सरस्वती देवीला वंदन करून आणि मग प्रभू रामचंद्राच्या अंतकाल अबाधित राहणाऱ्या मार्गाने पुढे वाटचाल करू. जय जय रघुवीर समर्थ.